बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी मयूर कांबळे. आपण पाहत आहात महाराष्ट्र टीव्ही लाईव्हचे बातमीपत्र. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कंधार शहरात मराठा क्रांतीठोक मोर्चास हिंसक वळण. याबाबत सविस्तर माहिती अशी की मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलन चालू आहेत. याचाच एक भाग म्हणून कंधार तालुक्यातही आंदोलन सुरू आहे. आज मुखेड पेठवडज कंधार ही बस शेकापूर मार्ग परत येत असताना चार अज्ञात व्यक्तींनी तोंडाला रुमाल बांधून बसेसच्या काचा फोडल्याचा प्रकार समोर आला आहे. बातमी प्रकाशित करूजेपर्यंत कसल्याच प्रकारचा कंधार पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला नव्हता. यामुळे कंधार शहराचा आठवडी बाजार करून परत घरी जाणाऱ्या प्रवाशांची तारांबळ उडाली आहे. पाहुयात याबाबत सविस्तर वृत्त.